नमस्कार. Sheth Goshala Ratnagiri मंडणगडमध्ये मी आहे, सचिन शेठ. तर लगभग संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि गोमातांसाठी आम्ही जो चारा लागवड केलेली आहे त्या गोशाळेच्या परिसरामधून मी तुमच्याशी संवाद साधत आहे. हे आता वरच्या बाजूला आपण आंबे लावलेले आहेत, वेगवेगळ्या जातींचे आहेत ते. आणि खालच्या बाजूला पूर्ण गोमातांसाठी लागवड आहे. वर जी शेड दिसते तिथे छान तेल तयार होतं, नंदी चलित तेल, की जे 2 RPMवर बनतं. म्हणजे मिनटाला 2 ते 2.5 राऊंड बैल मारतो, म्हणून 2 ते 2.5 RPMवरचं तेल असं वर बनतं. गोमातांपासून गोमूत्र मिळतं, गोमय मिळतं की जे कोकण कपिलाचं खूप पॉवरफुल आहे, आणि दूध मिळतं. आमच्याकडे 52 संख्या आहे एकूण गोवंशाची आणि त्यातले आत्ता दूध 10 जणं देतात. आमच्याकडे ह्या 52मध्ये 13 गोमाता आहेत, त्यातली एक गोमाता दूध देण्याच्या स्थितीत नाही आहे. 12 गोमाता आहेत की ज्यातल्या काही आत्ता देत आहेत, काही 4 महिने देतील, काही 6 महिने देतील. बाकी सगळे आमच्याकडे बछडे, बछड्या आणि बैल आहेत. हे असंच कुटुंब असतं, नुसत्या दूध देणारे असत नाहीत कधीच. तर यातलं जे दूध आहे ना ते कोकण कपिला असल्यामुळे कोकण कपिलेचं दूध आहे माझ्याकडे, की जे खूप पॉवरफुल आहे. मुळात कोकण कपिला गाय ही गोमूत्र प्रधान गाय आहे, दूध प्रधान गाय नाही आहे. देशामध्ये आपल्या भारतवर्षामध्ये खूप गायी दूध प्रधान आहेत. दूध प्रधान याचा अर्थ दूध मोठ्या संख्येने ते देतात, परंतु जी दूध कमी संख्येने देते क्वांटिटीच्या दृष्टीने ती कोकण कपिला आम्ही सांभाळतो, कारण ह्या डोंगरामध्ये तीच काटकपणे तिचा निभाव लागतो. तर इथल्या ते बघा लेवल्समध्ये किती फरक आहे ते. मी उभा आहे एक लेवल, गवत दुसऱ्या लेवलला, परत पुढचा डोंगर तिसऱ्या लेवलला, माझं तेल आणखीन निघतं ते वर, त्याच्या अजून वर, अजून माझी गोशाळा वेगळ्याच लेवलला, आणि वर तिकडे पंचकर्म केंद्र बनते अजून वरच्या लेवलला, त्याच्या वरच्या लेवलला एक शेड दिसते, आमचं प्रोडक्शन चालतं, त्याच्या पलीकडे आमचं ऑफिस आहे. असं एक लेवल इथे काय नाही. त्यामुळे अशा डोंगरांमध्ये गाय फिरण्यासाठी ती काटक असायला लागते की जी कोकण कपिल आहे, म्हणून त्या आम्ही सांभाळतो. दूध संख्येने कमी दिलं, क्वालिटीने अप्रतिम असतं, उत्कृष्ट दुधाची क्वालिटी आहे. हे दुधावर मागे पण मी एक दोनदा बोललो आहे व्हिडिओजमध्ये. स्वच्छतेविषयी आपण बोलूया. मला अनेक जण असं म्हणतात की शेठ गोशाळेमध्ये तुमच्या खूप स्वच्छता छान असते. आम्ही नियमितपणे बैठका घेत असतो आमच्या गोपालकांसोबत, जे गोठा सांभाळणारे 3 जण आहेत, 2 त्यातले मुख्य आहेत आणि त्यांच्या सुट्यांच्या काळासाठी एक तिसरा असतो.
तर यांच्याशी आम्ही नियमित मिटिंग्ज किंवा बैठका घेत असतो आणि स्वच्छतेवर अधिकाधिक भर देत असतो. दूध काढणाऱ्यांनी दररोज नखं दररोज कापली पाहिजे, याच्याकडे आमचा कटाक्ष असतो. दूध काढायच्या आधी जसं गाईचं आपण आचळ धुतो तसं आमच्याकडच्याच साबणाने, ज्यात सिंथेटिक काही नसतं, आम्ही आमच्या जे साबण तयार करतो आहे Sheth Goshala आणि आम्ही लिक्विड साबण तयार करतो, कुठेही आम्ही सोडियम लॉरिन सल्फेट वापरत नाही. तर हे साबण आमचेच बनतात, ते वापरले त्यांनी हात धुतले पाहिजेत त्यांनी, असा आमचा कटाक्ष असतो. आजच्याच आमच्या बैठकीत ठरले की आम्ही युनिफॉर्म देणार आहोत आत्ता आमच्या गोपालकांना, की ते स्वच्छ राहतील म्हणून 2-3 त्यांना आम्ही देणार आहोत. मी स्वतः अनवाणी गोशाळेत चालतो, पण त्यांना त्रास होतो, सरायला होतं वगैरे वगैरे म्हणून तर आम्ही त्यांना स्वच्छ स्लीपर सांगणार आहोत. आत्ताच बोलणं झालं आमचं, 4 दिवसातनं 3 दिवसातनं एकदा स्वच्छ धुवावी, त्यामुळे आम्ही दररोजच धुवू आणि स्वच्छ राहू. तर असा आमचा कटाक्ष असतो. आम्ही नियमितपणे त्यात अजून काही अपडेट करता येईल बघत असतो. तर स्वच्छता ही दुधासाठी खूप गरजेची आहे. दुधाचं आयुष्य किती हो? दूध जास्तीत जास्त 2 ते 3 तास टिकू शकतं. नाही मग ते गरम केलं पाहिजे, उकळवलं पाहिजे, मग ते अधिक टिकेल. परंतु दूध हा अतिशय ज्याला सेन्सिटिव्ह म्हणू, नाजूक म्हणू असा पदार्थ आहे गोमातांकडून मिळणारा. गोमूत्र पण तसंच आहे. गोमूत्र आम्ही 1-2 तासात अर्क काढायला घेतो किंवा आम्ही संजीवनी बनवायची ती पण लगेच घेतो. तर मात्र जे दूध आहे ते 1-2-3 तासाच्या आत त्याच्यावर काम करायला लागतं. दूध जेव्हा धारोष्ण असतं तेव्हा ते गरम असतं बरं का. तुम्ही कधी आला तिथे तर ते चेक करा, दूध धारोष्ण दूध हे गरम दूध असतं आणि त्या दुधामध्ये विरजण टाकून तुम्ही उत्कृष्ट दही आणि मग ताक बनवू शकता. त्याला पण गरज आहे उत्तम हवामान आणि अतिशय चांगली स्वच्छता. म्हणजे दूध काढणारा पण स्वच्छ पाहिजे, गाईचं आचळ पण स्वच्छ पाहिजे, गाय पण स्वच्छ पाहिजे, गोठा पण स्वच्छ पाहिजे, परिसर पण स्वच्छ पाहिजे. आम्ही प्रयत्न करतो त्यासाठी, खूप प्रयत्न करत असतो. काही प्रमाणात आमच्याकडे असतं ते, पण तरीही दूध काही तसं फार काळ टिकत नाही ते. त्यामुळेच आपल्या देशामध्ये बुद्धिमान लोकांची वानवा नाही, शास्त्रज्ञ कॅटेगरीचे लोक आपल्याकडे चिकार, आपल्या बुद्धिमान द्रष्ट्या ऋषींनी तुपाचा शोध लावला आणि मंथनाचा शोध त्याच्या आधी लागला. त्या मंथन प्रक्रियेतून ताक आणि लोणी, लोणी म्हणजे सुवर्णापेक्षा महत्त्वाचं आहे, आणि मग तूप, ह्या गोष्टी आपण बनवतो. तर Sheth Goshala उत्तम ताक बनवते. आम्ही दूध चुलीवर गरम करतो, ताबडतोब काढल्यानंतर चुलीवर ठेवतो, गरम होतं चांगलं, उकळतं, मग ते नॉर्मल टेम्परेचरला आणण्याच्या आधीची जी कोंब स्थिती असते त्या स्थितीमध्ये आम्ही त्याच्यात छान विरजण भरतो आणि मग इथे <clears throat> अतिशय चांगलं असं ताक बनतं पहाटे. आठवड्यातले 7 दिवस जमत नाही आम्हाला, पण आम्ही 4-5 दिवस तरी पहाटे ताक करण्यात आम्हाला सक्सेस मिळतं.
<coughs> आणि मग ते जे ताक आहे त्याचा आम्ही ताकरस बनवतो. तो तुम्ही जरूर शेठ गोशाळेतून मागवा. आपला जो ताकरस आहे तो ताकरस याच्यामध्ये 5 प्रकारची मिठं, मोहरी असे काही वनौषधी मिळून आम्ही त्यात टाकतो, मगाशी सांगितल्याप्रमाणे जे ताक बनलं आहे त्याच्यात. आणि मग तो जो ताकरस आहे तो पचनक्रिया खूप वाढवतो, चांगली करतो, आतडीचे आजार दूर करतो, अल्सरवरही काम करतो, बवासीर म्हणजे मूळव्याधीला सुद्धा तो रिलॅक्स देतो, IBSवर तो चांगलं काम करतो. अनेक जण आम्हाला कळवत असतात ताकरसाची किमया. किती घ्यायचं असतं ते 20-20 ml, म्हणजे 40 ते 50 ml भरपूर झालं दिवसभरासाठी. तर तुम्हाला जर गोशाळेचं आमच्या दूध मिळत नसेल, तुम्ही लांब राहता म्हणून आम्ही देऊ शकत नाही, तूप आपल्याला अफोर्डेबल वाटत नसेल, तर किमान ताकरस प्या. तुम्हाला शेठ गोशाळेचा किंवा ह्या गोशाळेच्या गोमातांचा जो क्वालिटी प्रसाद आहे तो मिळू शकतो. आणि मग आम्ही तूप तयार करतो. तूप, ते तूप जे आहे ते तूपसुद्धा आम्ही अशाच पद्धतीने काळजीपूर्वक करतो की त्याच्यामध्ये आम्ही लोणी केल्यानंतर 2 तासाच्या आत आमचा प्रयत्न असतो तूप करणं. आणि आम्ही हे कधी टाळत नाही, कारण 2 तासाच्या आत जर तूप बनलं तरच त्या तुपात क्वालिटी येते, कारण लोण्यातली क्वालिटी टिकलेली असते. 2-3 तासानंतर लोण्यातली क्वालिटी निघून जाते, मग तुपात कुठून क्वालिटी येणार? तर हे तूप आम्ही परत पंचगव्य तुपामध्ये रूपांतरित करत असतो. आणि पंचगव्य तूप खायची गरज नाही, नाकात 2-2 थेंब टाकले तरीही आपल्या आरोग्याला ते अतिशय चांगले असतात. तर आम्ही दुधाची काळजी घेऊन अशा प्रकारचे दुधावर प्रक्रिया करून काम करत असतो. दुधावर हे आमचं पॅनल आहे सौर ऊर्जेवरचं, सोलार, याच्यावर आम्ही पंचगव्य तूप तयार करतो. चुलीवर किंवा गॅसवर आम्ही करत नाही, डायरेक्ट सूर्यप्रकाशात आम्ही करण्याचा आमचा प्रयत्न असतो. तर दूध हे लवकर खराब होतं, ते खराब कधी होणार नाही, होत नाही. दुधाची जितकी चांगली काळजी घेतली जाईल, दूध जितकं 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 स्वच्छ परिस्थितीमध्ये राहील, जितक्या स्वच्छ परिस्थितीमध्ये ते आपण काढू, त्याचं जतन करू, तितकं अधिक छान प्रकारे आपल्याला मजा येईल, दूध अधिक काळ टिकेल आणि क्वालिटी मिळेल. दुधामध्ये जे अणू असतात मुळातच ते खूप छान दर्जाचे अणू असतात, आपले मित्र अणू असतात. आणि दूध काढल्यानंतर थोड्याच वेळात बाजूची हवा, आपला जो दूध काढणारा आमचा जो बंधू आहे त्याचे खराब काय हातपाय असतील ते, वाऱ्यातून येणारी धूळ, भांड्याचा कचरा, या सगळ्यामुळे दूध हे हळूहळू त्याच्यामध्ये जे बॅक्टेरियाज आहेत, खराब बॅक्टेरिया, ते वाढायला लागतात आणि मग दुधाची खराबी होते. म्हणून दूध काढताना काळजी घ्यायला लागते, स्वच्छता ठेवायला लागते. आता बघा, मी आत्ता बाहेरून गोशाळेत आलो आहे, आता गोपाल गेले, मी दरवाजा उघडला, तर आता इथली स्वच्छता तुमच्या लक्षात येईल.
आत्ता सुद्धा शेण काढून, गोमय काढून आमचे लोक गेलेले आहेत. तर ही आम्ही पराकोटीचा प्रयत्न करत असतो. तर ते जे शत्रू बॅक्टेरिया आहेत ते निर्माण व्हायच्या आत दुधावर आम्ही प्रक्रिया सुरू करतो. त्यामुळे मित्र बॅक्टेरिया वाढतात. तुम्हाला माहिती आहे का की 5 ते 10 थेंब दुधाच्या मध्ये 5 लाख ते 10 करोड एवढा स्पॅन आहे, एवढे अणू असतात की जे झपाट्याने वाढतात, झपाट्याने चौपट पाचपट होत जातात, तासात चौपट पाचपट होतात ते. आणि मग जसा काळ जातो तसे खराब शत्रू अणू वाढायला लागतात. त्यामुळे जितक्या लवकर आपल्याला दुधावर प्रक्रिया सुरू करता येईल, जे काही उत्पादन करायचं आहे ते ताक आहे, त्यासाठी विरजण लावणं आहे, तितकं काळजी घेतली पाहिजे स्वच्छतेची. तर स्वच्छता ही आपल्या सगळ्यांसाठी लक्ष्मी आहे असं म्हणतात. जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. तर आपणही आपल्या घरी दुधाची काळजी घेऊया. पण जर दूध घरी येत असलं तर दूध म्हणजे देशी गाईचं दूध. नमस्कार. Sheth Goshala, रत्नागिरी, मंडणगडमधून मी सचिन शेठ.